कोणतीही गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवत नाही. हा लढा एका तनिषा भिसेचा नाही, तर तो लढा मातृत्वाचा आहे. त्याच्यामुळे अहवाल न येता सुद्धा गुन्हा दाखल जर झाला तर मला असं वाटतंय की आपण कुठेतरी कमी पडतोय की काय. संपूर्ण सगळे अहवाल सादर झाल्यानंतर कायदेशीर कारवाई जी होईल ती कायमस्वरूपी होईल. यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय सुद्धा अतिशय सकारात्मक आहे. मी सातत्याने त्यांच्या संपर्कामध्ये आहे, त्याच्यामुळे यामध्ये कायदेशीर कारवाई ही केली जाईलच.
महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचा आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत पुणे शहर जनसुनावणी व आढावा बैठक पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळेस राज्य महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळेस बोलताना त्या म्हणाल्या, डॉक्टर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ज्या कोणी पीडित असतील त्यांच्या संदर्भातला जो अहवाल रुग्णालयाकडे जातो तो येण्यासाठी बराच कालावधी जातो. यासाठी एस ओ पी साठी कमिटी गठीत करावी. यासाठी समितीचे सर्व मेंबर इथं उपस्थित होते. महिलांची मेडिकल करताना महिलाच डॉक्टर उपस्थित असतील. पुढे त्या म्हणाल्या, हा लढा एका तनिषा भिशेचा नाही, हा लढा मातृत्वाचा आहे. यासाठी राज्य महिला आयोग सातत्यानं पाठपुरावा करत राहील. संपूर्ण अहवाल सादर झाल्यानंतर जी कायदेशीर कारवाई होईल ती कायमस्वरूपी होईल. वैद्यकीय विभागामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्यालाही लगाम लागेल. यामध्ये मुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत, त्यामुळं कायदेशीर कारवाई केली जाईलच असं त्या म्हणाल्या.
जनसुनावणी होती आणि ते अहवाल सादर करणार होते. पण एक मिनिट, मी ते सांगितलं, तुम्ही प्रेस ऐकली नाही माझी व्यवस्थित. सात तारखेला पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये नितीनजी निखिलजी पिंगळे सुद्धा याच ठिकाणी उपस्थित आहेत. ते प्रति प्रातिनिधिक स्वरूपात सीपींच्या वतीने उपस्थित आहेत. डॉक्टर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती ज्या कोणी पीडित असतील किंवा अत्याचारग्रस्त असतील त्यांच्या संदर्भातला जो अहवाल ससून रुग्णालयाकडे जातो किंवा त्यांचं मेडिकल चेकअप होतं आणि त्याच्या संदर्भातला जो अहवाल येतो ते येण्यासाठी बऱ्याच कालावधी लागतो. आणि हे होत असताना हे कशामुळे होतं याच्यासाठी आम्ही त्या दिवशी चर्चा केली. त्या चर्चेतून असा निष्कर्ष निघाला की एक एस ओ पी साठी समिती गठीत करावी आणि ही समिती गठीत करत असताना आज त्या अनुषंगाने त्या समितीचे सर्व मेंबर या ठिकाणी उपस्थित होते. आता समितीमध्ये कोण कोण होतं मी तुम्हाला मागाशी सांगितलं आणि या समितीची चर्चा करण्यासाठी हे सगळे उपस्थित राहिले. ज्या या समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं इथून पुढे कोणतीही घटना असेल, जसं इतर घटनेच्या बाबत म्हणले की महिलेची तपासणी करत असताना महिलाच पाहिजे, पुरुषांनी केली तर त्याच्या पाठीमागचं कारण सुद्धा त्यांनी सांगितलं. मग ते एस ओ पी मधून आपण ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय की इथून पुढे अशा कोणत्याही घटना घडू नये. महिलेची मेडिकल करत असताना महिलाच उपस्थित असल्या पाहिजे, पण त्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक राहतील, पण ती एस ओ पीच्या माध्यमातून आता पूर्णपणे आपल्याला व्यवस्थितरित्या सुसूत्रता आणून करावं लागेल. आणि या चर्चेसाठी सगळ्या विभागाचे अधिकारी आणि ससून रुग्णालयाचे डीन आणि संचालक हे सगळे उपस्थित होते आणि म्हणून आत्ताच्या त्या बैठकीला आले. आणि त्याच्यानंतर आवर्जून मी त्यांना सांगितलं की आपल्याला पत्रकारांना ही भूमिका मांडायची, कारण की आपला अहवाल आज सादर होणार होता. तर सरांनी स्वतः सांगितलं की मी सांगेल, कारण की ही एस ओ पीची सुद्धा समिती गठीत करून सुद्धा ती सुद्धा तयारी आम्हालाच करावी लागतीये आणि या यंत्रणेमध्ये आम्हाला थोडासा उशीर होतोय. तर मी पत्रकारांशी बोलून का उशीर होतोय आम्ही सांगू.
धनंजय केळकरवरती गुन्हा दाखल होणार आहे का? मंगेशकरचे धनंजय केळकर आहेत, स्पेसिफिक प्रश्न आहे.
तेच सर्वे सर्व आहेत त्या ट्रस्टचे.
ते सर्व सर्व त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणार का नाही?
डॉक्टर गैसासनचा बळी.
आता आपण अहवालावरती इतका सगळा पाठपुरावा करतोय, तुम्ही सगळेजण इतक्या चांगल्या पद्धतीचं सहकार्य करताय आणि आपल्या सगळ्यांचा लढा एका दिशेने, त्याच्यामुळे आता जो अहवाल येईल
चौथा अहवाल आल्यानंतर
मॅडम, पण दोन अहवाल कॉन्ट्रडिक्शन आलं तर आणखी एक कमिटी नेमणार.
त्याच्यानंतर जे जे दोषी आहेत
हा
नाही, पण टाळाटाळ कुठं केलेली नाहीये
नाही,
वेळ लागतो मॅडम, तुम्ही वेळ भयंकर जातोय.
बिलकुल नाही. खरं आता आता स्वतः डॉक्टरांनी सांगितलं की दहा
पंधरा दिवस झाले,
अहवालावर अहवाल.
तारखेला आम्हाला
पंधरा ते वीस दिवस झाले
नाही,
गेली आहे आणि
मॅडम.
जाऊ दे, उद्या परवा जातोय.
कमी कालावधीमध्ये इंदिरा हॉस्पिटल असेल, ससून असेल,
हम्म?
नाही, अहवालावर अहवाल देत चाललेत.
नाही देऊ द्या.
सूर्या असेल, मणिपाल असेल, इतक्या चार चार हॉस्पिटलचा अहवाल तीन ते चार दिवसात त्यांनी द्यावं हे अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे.
नाही नाही ठीक आहे. अहवाल त्याच्यात दिरंगाईबद्दल मॅडम दोन दिवसांत जाईल, जास्तीत जास्त दोन दिवसात जाईल.
म्हणून मला असं वाटतं की तात्पुरती कुठली गोष्ट आपल्याला करायची नाहीये.
नाही नाही, माझा मुद्दा आहे की पवारांचा जो पहिला अहवाल आहे आणि ह्यांचा ससूनच्या जे तज्ज्ञांचा अहवाल आहे, ह्यात जर कॉन्ट्रडिक्शन झालं तर मग आणखी एक कमिटी नेमावी लागणार.
मला गरज वाटत नाही.
काही काही जर काही गुन्हा दाखल होताना निग्लिजन्सचा जर गुन्हा दाखल होत असेल तर B N S section one zero six one असं सांगतं की मेडिकल प्रॅक्टिशनरकडनं जर निग्लिजन्स झाला तर गुन्हा दाखल होईल, जेव्हा उपचार होतात तेव्हा. आता इथे उपचारच झाले नाहीयेत तर बीएनएस म्हणजे बीएनएस आज कुठलंही लागू करा, पण मग इथे गुन्हा दाखल होतोय का नाही होतोय?
अक्षयजी, आपण परत परत त्याच विषयावरती येतोय.
ते आता ससूनचे डीन.
मला असं वाटतं की या डॉक्टरांच्या अहवालामध्ये सर्व व्यवस्थित येईलच आणि तुमचा प्रश्न तुम्ही तो प्रत्येक वेळेस तोच विचारताय.
हा.
खरं तर आतापर्यंत आमच्याकडून कोणीही तशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही की पेशंट ऍडमिट होताना दिसत नाहीये किंवा पेशंट तिथं ऍडमिट झालेलं नव्हतं किंवा पेशंटची ट्रीटमेंट तिथं होत नव्हती तर कारवाई कशी होणार. खरं तर आम्ही कोणीही या गोष्टीचा उल्लेख सुद्धा केलेला नाहीये. हा प्रश्न आपल्याकडून.
पहिला अहवाल तर पूर्वीच खुला केला होता, ज्यामध्ये हॉस्पिटलवरती ठपका ठेवण्यात आलाय. मग या तीन तीन अहवाल आल्यानंतर देखील अजूनपर्यंत किराणा मंगेशवरती कारवाई केली जात नाहीये.
योगेशजी, कोणती
चार अहवालांची का वाट बघितली जाते?
रुग्णालय हे धर्मादाय आहे, त्याच्यामुळे धर्मादाय रुग्णालयाचा अहवाल असणं गरजेचं आहे. यामध्ये माता मृत्यू झालाय म्हणून माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल आवश्यक आहे. त्याचबरोबर राधाकृष्ण पवार यांच्या समितीने जो अहवाल तयार केला मी सविस्तर तुमच्या समोर मांडला आणि याच्यामध्ये रुग्णालय दोषी आहे असं स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं. खरं तर कोणतीही गोष्ट करताना मी वारंवार सांगतेय की आपल्याला तात्पुरती करायची नाहीये. यामध्ये जो चौथा अहवाल येतोय तो ससून रुग्णालयाकडून येतोय आणि त्याच्या संदर्भात डीन आपल्याशी बोलतीलच. मी खास आवर्जून डीन सरांना इथे बोलवलंय. कोणतीही गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवत नाही. हा लढा एका तनिषा भिसेचा नाही तर तो लढा मातृत्वाचा आहे आणि तो शेवटपर्यंत लढला जाईल. राज्य महिला आयोग यासाठी सातत्याने पाठपुरावा करते. त्याच्यामुळे अहवाल न येता सुद्धा गुन्हा दाखल जर झाला तर मला असं वाटतंय की आपण कुठेतरी कमी पडतोय की काय.
संपूर्ण सगळे अहवाल सादर झाल्यानंतर कायदेशीर कारवाई जी होईल ती कायमस्वरूपी होईल, ती इतरांना चपराक बसणारी असेल, चुकीचं वागणाऱ्यांना चपराक बसणारी असेल आणि या सगळ्या पद्धतीने वैद्यकीय विभागामध्ये हलगर्जी करणं हलगर्जीपणा करणाऱ्यांना लगाम लावणारी असेल.
मॅडम आता.
त्याच्यामुळे आजचा अहवाल आता दिनसर सांगतीलच, पण आजचा अहवाल किंवा ते सादर करतील त्यावेळेसला अहवाल यानुसार कारवाई होईल. यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय सुद्धा अतिशय सकारात्मक आहे. मी सातत्याने त्यांच्या संपर्कामध्ये आहे, त्याच्यामुळे यामध्ये कायदेशीर कारवाई ही केली जाईलच.